नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 23/4/2024 रोजी परभणीपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या सोन्ना शिवारात अवकाळी पावसाने वारा विजाच्या कडकडात मोठे नुकसान झाले. सोन्ना येथील शेतकरी बालासाहेब मारुती कनले यांच्या शेतात 200 मीटरचा शेळीपालनचा शेड उभा करण्यात आला होता व 5 लाखाचे सोलर पॅनल बसवण्यात आले होते. वादळ, वारा, पाणी मोठ्या प्रमाणात अचानक बरसल्याने जवळपास 7 लाखाचे नुकसान झाले आहे. शेडवरील पत्रे, साहित्य जवळपास 1 किलोमीटर अंतरावर उडून पडले व मोठे नुकसान झाले. शासनाने पंचनामा करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पुन्हा या शिवारामध्ये जवळपास 5 ते 6 लाखाचं कालच्या अवकाळी पावसानं नुकसान झालेलं आहे. अचानक वादळ वारा आला आणि या ठिकाणी जे शेड बांधलेला होता, कोठा बांधलेला होता, त्यांचे या ठिकाणी शेळी मेंढी पालन या ठिकाणी त्यांना करायचं होतं, परंतु अचानक आलेल्या वादळी पावसामुळं पूर्ण कोठा उद्ध्वस्त झालेला आहे. आणि आपण पाहत आहात की या ठिकाणी हे सर्व पत्रे उडून गेलेले आहेत. हे कोठ्याचे जवळपास इतकी जोरात वादळ वारा होता आणि त्या वादळ वाऱ्यानं हे सगळं पत्रे जवळपास 200 फुटापर्यंत उडून गेलेले आहेत. या ठिकाणी जे कामगार राहत होते जे त्यांचीसुद्धा त्यांची अतिशय परेशानी झाली. ते बाजेखाली लपून बसले होते आणि या वादळ वाऱ्यामध्ये जवळपास एक बैलसुद्धा जखमी झालेला आहे आणि जवळपास या ठिकाणी या शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून शासनाकडे ते विनंती करत आहेत की आमचा पंचनामा करून आम्हाला त्वरित मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
मातुराव कल्ले, गाव सोन्ना. म्हणजे एवढी एवढी नुकसान झाली रात्री सुद्धा नुकसानीमध्ये.
किती नुकसान झाली तुमची?
मग समजा 5-6 लाख नुकसान झाले असून बघा, सगळे पत्र हे सगळं गेले, एका बैलाला लागले. शेळ्या काढला मी कोठा केलता नवीन, ते शेळ्या आणल्या नाहीत, माझं ते हेच गेलं उडून सनी, शेळच गेलं उडून सनी.
हा, किती लाखाचं शेड होतं?
5-6 लाख एका 200 किलोमीटर इथून.
200 फूट.
200 फूट, 200 फूट शेड. आता पत्र बघा ना, तुमच्या पत्रकाराला दावा पत्र सगळ्या रानानं पत्र झाली.
बरं, काय म्हणणं आहे मग तुमचं?
आमचं म्हणून ते काहीतरी विनंती करून द्यावा आम्हाला ते काहीतरी दुसरं म्हणणं.
शासनाला विनंती.
हा, नुकसान, हां नुकसान.
नुकसान भरपाई.
हो हो.
ठीक आहे.
हो.
तालुका जिल्हा परभणी.
हे शेतामध्ये आम्ही राहत होतो. इथं शेळ्यासाठी शेड केलेलं होतं आणि या शेडला जवळजवळ 6 ते 7 लाख रुपये खर्च आलेला होता. आता इथं आम्ही रात्री होतो, ते पावसामध्ये ते अचानक पाऊस आणि वारा सुटला, आम्हाला काहीच करता येईना गेलं. ते अचानक ते सगळंच उडून गेलं. आम्ही योगायोग बाजाखाली दबून बसलो, आम्हाला काही लागलं नाही, काही नाही. एक जनावराला लागलं आणि हे जवळजवळ 5-7 लाखाचं नुकसान झालं आहे. तर शासनानं समजा काहीतरी मदत म्हणून करावं. आता असं तर नुकसान झालेलं आहे आमचं, मग त्याच्यासाठी काहीतरी मदत करावं शासनानं, ती विनंती आहे आमची.
ही विनंती.
आणि त्यातले त्यात जे सोलार होतं ते सोलार सगळंच उद्ध्वस्त झालं, याचं काहीच राहिलं नाही.
किती लाखाचं होतं
तर ते सोलार जवळजवळ 7 लाखाचं सोलार आहे, ती 7ची मोटर आहे त्याची.
मोठं सातची.
हां, तर ते आता त्याच्यावर काय शासन निर्णय घेईन ती आता ते तर कंपनीला कळवलेलं आहे आम्ही. मग आता काय त्याच्यावर शासन निर्णय घेईन ती पाहू आता काय.
या इकडं पहा.
होत आम्ही घटना घडली, 5-7 लाखाचं नुकसान झालं. त्याची आम्हाला भरपाई करावं देवा सरकारनं.
काय काय होतं कोठ्यामध्ये? किती मोठा कोठा होता?
मोठ्या
200 फुटाचा कोठा होता.
200 फुटाचा कोठा होता.
पत्र सगळे गेले.
शेळी पालन केलेलं होतं. शेळ्या काय अंड्या नव्हत्या, आणायच्या होत्या.
आणायचे होते.
पण अचानक असं
अचानक अशी घटना घडली, उडून गेलं पत्तर, त्याच्यामुळे शेळ्या रहित झाले.
नमस्कार, माझे नाव गणेश रामराव टोंगराज. काल रात्री आमच्या गावातील आमचे मामा बालासाहेब मारोतराव कनले यांच्या शेतामध्ये काय झालं म्हणजे सर्व शिवारामध्ये अचानक रात्री 1 ते 1:30च्या सुमारामध्ये अवकाळी पावसाचं आगमन झालं आणि या पावसासोबत चक्रीवादळ होतं. चक्रीवादळामध्ये असं झालं की या ठिकाणी गावातील देखील बऱ्याच जणांचे या ठिकाणी पत्रे उडून गेलेले आहेत. त्यातल्या त्यात गावातील आमचे बालासाहेब मामा यांच्या शेतामध्ये अचानक या ठिकाणी वारं आल्यामुळं त्यांनी शेळी पालनासाठी एक शेड बनवलं होतं. त्या शेडची साईज होती 50 बाय 150 ते 200 फुटाची शेड त्यांनी नवीन बनवलेलं. त्या शेडमध्ये त्यांचं अचानक असं नुकसान, भयानक नुकसान झालेलं आहे. त्यांचे जे पत्रे जे आहेत कमीत कमी 200 ते 500 फुटाच्या अंतराने पूर्ण शेड उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या शेडमध्ये मला वाटते 2 बैलं होते, 2-4 माणसं होते राहायला आणि जे शेळी पालनासाठी आणलेलं साहित्य होतं, कुट्टीची मशीन असेल, चाराच्या कुट्ट्या असतील किंवा धान्यसुद्धा आणलेलं होतं, शेळ्यांसाठी चारासुद्धा आणलेला होता. ते चारा देखील या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. संपूर्ण त्यांचं उपजीविके जे माणसं इथे राहत आहेत, त्यांनी जे सालगडी म्हणून लावलेले आहेत, त्यांचं जेवणाचं साहित्य देखील या ठिकाणी पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांचे भांडे पूर्ण वाऱ्याने पळून गेलेले आहेत आणि त्यांच्या शेतामध्येच एक बाजूला विहीर आहे, त्या विहिरीचं एक सौर पॅनल बसवलेलं होतं. त्या सौर पॅनलचे देखील आपण हालत बघू शकता. अतिशय उद्ध्वस्त सौर पॅनल झालेला आहे. शासनाला माझी एकच विनंती आहे की आम्ही अक्षरशः आम्हाला कळताच आम्ही या घटनेकडे धाव घेतली असताना अतिशय भयानक अशी स्थिती या ठिकाणी आम्हाला बघण्यास मिळालेली आहे. म्हणून शासनाला मी विनंती करतो की आम्हाला जेवढी जास्तीत जास्त मदत होईल तेवढी या ठिकाणी देण्यात यावी.
धन्यवाद.
धन्यवाद.
माझं नाव मारुती मुंजाजी कनले. काल वादळ वाऱ्याच्या या पावसामध्ये माझं शेतातलं परभणी तालुका जिल्हा परभणी येथे राहणार सोन्ना या गावचा असल्यामुळं मी शेळीपालन हा व्यवसाय निवडला होता. तर शेळीपालन करताना काल उस्मानाबाद जिल्ह्यात मी उस्मानाबादी शेळी बघण्यासाठी उस्मानाबादला गेलो होतो. तर रात्री अचानक वादळ वारा आणि पाऊस सुरू झाला. त्या पावसामध्ये माझं अतोनात नुकसान झालं. जवळपास 5-6 लाखाचं शेड बांधलेलं होतं शेळीपालनसाठी मी. ते शेड सगळ्याला सगळं वाऱ्यानं उडून गेलं आणि GK कंपनीचं सोलार एक बसवलेलं होतं, जेणेकरून शेळ्यांना पाण्याची याची व्यवस्था व्हावी म्हणून. ते सोलारचं प्लॅन्टला प्लॅन्ट आखा उडून 2 किलोमीटर लांबवर त्याच्या प्लेट पडलेल्या आहेत.
किती नुकसान झालं?
सोलार हे GK कंपनीचं एक अंदाजे 5.5-6 लाखाचं सोलार आहे आणि शेडची 7 लाख रुपये मला खर्च आलेला आहे शेळीपालनच्या शेडला.
तर आता काय म्हणजे शासनाकडे काय विनंती करणार?
आम्हाला कलेक्टर मॅडमला, आपलं कलेक्टर सर आणि तहसीलदार सर यांनी एवढीच विनंती करावी की नुकसान भरपाई देण्यात यावी. आणि तलाठी मॅडमला मी स्वतः फोन लावला होता सकाळी, तर तलाठी मॅडम म्हणल्या की आमच्या निवडणूक ड्युटी आहे, तुम्ही एक तहसीलला अर्ज द्या. अर्ज दिल्यानंतर आमचे महसूलचे कर्मचारी येऊन तपासणी करून जातील.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.